नमस्कार. आईला हकलून दिल्यामुळे अभिजितला खूपच राग आलेला असतो. अभिजित म्हणतो, आता या मी भूमीला सोडणार नाही, हिची आता कशी वाट लावतो ना तेच बघ, असं तो पौर्णिमाला बोलत असतो. तर इकडे आकाश भूमीला म्हणतो, भूमी आज चेकअपला जायचं आहे ना, चल मी येतो तुझ्यासोबत, आपण एकत्र जाऊया. तेव्हा भूमी म्हणते, कशाला आकाश, मी जाईन ना एकटी, तुला ऑफिसला जायचं असेल ना. तेव्हा आकाश म्हणतो, नाही नाही, मी तुझ्यासोबत येणार. मग आकाश आणि भूमी हे चेकअपला जायला निघतात. ते पौर्णिमा ऐकते आणि धावत येऊन अभिजितला सांगते. अभिजितला म्हणते, आकाश आणि भूमी चेकअपला निघाले आहेत. तेव्हा अभिजित म्हणतो, आता काहीतरी प्लॅन केला पाहिजे, या भूमीला ना चांगलाच धडा शिकवला पाहिजे. म्हणून लगेच अभिजित हा घराच्या बाहेर पडतो. तर आजी आकाश भूमीला सांगते, सांभाळून जा रे बाबांनो आणि सांभाळून या. तेव्हा आकाश भूमी आजीला नमस्कार करतात आणि राजाराम काकांना देखील नमस्कार करतात आणि घराच्या बाहेर पडतात. दोघंही इकडे हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. भूमीचा चेकअप होतं. डॉक्टर आकाशला म्हणतात की सगळं नॉर्मल आहे, आता बाळाची सुद्धा वाढ व्यवस्थित होते, फक्त आता यांना कोणताही स्ट्रेस देऊ नका आणि यांना भरपूर खायला सांगा आणि थोडा व्यायाम करा आणि ही मी काही औषधं लिहून देते, ही औषधं घेऊन या. मग आकाश आणि भूमी बाहेर पडतात. आकाश म्हणतो, भूमी तू इथेच थांब, मी औषधं घेऊन येतो. तेव्हा भूमी म्हणते, हा ठीक आहे. आकाश औषधं आणायला जातो आणि भूमी तिथे हॉस्पिटल बाहेर उभी असते. भरपूर वेळ झाला आकाश येत नाही म्हणून भूमी हळूहळू पुढे यायला निघते आकाशला बघण्यासाठी. तर इकडे अभिजितने भूमीला मारण्याचा घाणेरडा प्लॅन केलेला असतो. अभिजितने एका बाईक स्वाराला सांगितलेलं असतं, त्या बाईला जाऊन असा धक्का द्यायचा मागून की ती बाई पोटावर पडली पाहिजे आणि तिच्या पोटातलं बाळ गेलंच पाहिजे, अशी बातमी मला आली पाहिजे, तरच मी तुला पैसे देईन, एवढा जोरात धक्का दे, बाकी तिच्या जीवाला काही होता कामा नये. आमच्यापासून आमचा आनंद हिरावून घेता का, आता दाखवतो तुम्हाला, रडण्याची वेळ आता तुमची आहे. भूमी ही तिथे पुढे पुढे हळू चालत असते, आकाशला बघत असते आणि मागून एक जोरात बाईकवाला येतो. तो अभिजितने पाठवलेला असतो. बाईकवाला हा खूपच वेगामध्ये असतो. तो जोरात एकदम भूमीच्या जवळ बाईक घेऊन येतो. हे आकाश बघतो आणि आकाश धावत भूमीला वाचवायला येतो आणि भूमीला सटकन बाजूला घेतो आणि तो बाईकवाला जाऊन पुढे असलेल्या रिक्षाला धडकतो आणि तो बाईकवालाच खाली पडतो. ते बघून अभिजित हादरतो. अभिजित हे सगळं चोरून बघत असतो, कारण इथे अभिजितचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. ऐनवेळी आकाशने येऊन भूमीला वाचवलेलं असतं. भूमी घाबरलेली असते, आकाशला मिठी मारते. आकाश म्हणतो, भूमी तुझं लक्ष कुठं आहे? अगं मी तुला बोललो ना बाहेर येऊ नकोस, हॉस्पिटलमध्येच बसून राहा म्हणून, मी आलो असतो ना तिथे, तू का आलीस? तेव्हा भूमी म्हणते, अरे तुला बराच वेळ झाला म्हणून तुला बघण्यासाठी मी आले. आकाश म्हणतो, भूमी तू ओके आहेस ना? भूमी म्हणते हो. आणि आकाश जाऊन त्या तिथे पडलेल्या बाईकवाल्याला उचलतो. रिक्षावाला बाहेर येतो, कारण रिक्षावाल्याचं नुकसान झालेलं असतं आणि तिथले लोक येऊन त्या बाईकवाल्याला चांगलं चोप चोप चोपतात. आकाश देखील त्याला चांगलंच थोबडवतो आणि म्हणतो, एवढा जोरात बाईक चालवतोस, अरे जरा हळू चालवत जा ना, अरे स्वतःबरोबर दुसऱ्यांचा देखील जीव कशाला घेतोस तू?
आणि ती माणसं त्याला खूप मारतात आणि तो माणूस तिथून पळून जातो आणि अभिजितकडे येतो आणि म्हणतो, साहेब मला पैसे द्या. अभिजित देखील त्याला चांगलं सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, कसले पैसे, माझं काम तर केलं नाहीस, चल मूर्खा निघून जा इथून, काही कामाचा नाहीस तू. आज चांगला डाव होता पण तू पूर्ण तो उधळून लावलास, मूर्ख आहेस तू, चल तुझ्यामुळे झालं. तर आता इथे अभिजितचा डाव फसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.